हेअर काय आहे हा तुम्हाला एक आपण म्हणूयात की फिजिकल अपिअरन्समध्ये महत्त्वाचा घटक आहे. सगळ्यांना वाटतं की सगळ्यांचे केस दाट असावेत आणि हेअरफॉल नसावा, हेअर थिनिंग नसावं.
बरोबर.
का होतं? त्याच्यामागचं कारण हॉर्मोनल इम्बॅलन्स आहे. ज्या मुली पी सी ओ डीमधून जात आहेत किंवा ज्यांना प्री मेनोपॉज आहे, मेनोपॉजमध्ये काही मुलांमध्ये हेअरफॉल दिसून येतो. त्याचं प्रामुख्याने कारण काय आहे? तर आयर्नची कमी. आयर्न कशापासून मिळतं? तर आधी मी थोडंसं आधी थोडंसं शास्त्र सांगते, कारण हिमोग्लोबिन हिमोग्लोबिन आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, रक्तातला सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे.
हां, हां.
त्याच्यामध्ये जर आपण त्याला बायफर्केट केलं तर हिमोग्लोबिनचा अर्थ असा होतो, हिम म्हणजे आयर्न आणि ग्लोबिन म्हणजे प्रोटीन. म्हणजे परत एकदा आयर्न आणि प्रोटीन ह्या दोघांच्या कमीमुळे आयर्न कमी होत आहे. त्यामुळे स्किन बरोबरीने केसांच्या आरोग्यासाठी सुद्धा प्रथिनांचा महत्त्वाचा रोल आहे. सो प्रथिनं तुमच्या, तुम्ही बघितलं असेल, असे खूप फॅट डाएट्स केली, नुसते ज्युसेस प्यायले किंवा काय आम्ही नुसते सूप पितोय, आम्ही चुकीचं कमी खातोय आणि आम्हाला वजन कमी करायचं आहे. सगळ्यात मोठा परिणाम कुठे होतो? तर केसांवर होतो, हेअरफॉल व्हायला लागतो.